जलवायू परिवर्तनामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे फडणवीस म्हणाले. तर कृषी विद्यापीठाने क्लायमेट चेंज या विषयाचा सखोल अभ्यास करताना वातावरणाच्या बदलाचा परिणाम होणार नाही असे अनुकूल वाण विकसित करण्याची गरज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. ते कृषी विद्यापीठात ॲग्रोटेक प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. सौर कृषी वाहिनी योजनेच्या माध्यमातून 17,000 मेगावॅट विजेची निर्मिती होणार आहे. त्याविषयीची पहिली टेंडर प्रक्रिया पूर्ण झाल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. 2026 पर्यंत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज पुरवठा सौर कृषी वाहिनीच्या माध्यमातून होईल, असे मत व्यक्त केले. अकोल्यातील कृषी विद्यापीठात आयोजित ॲग्रोटेक प्रदर्शनीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
की आम्हाला दिवसा 12 तास वीज द्या आणि मागणी बरोबरही आहे. शेतकऱ्यांना आपण अर्धे दिवस रात्री देतो, अर्धा दिवस दिवसा देतो, त्यामुळे शेतकऱ्यांची फार मोठी परवड होते. आणि म्हणून आपण या ठिकाणी सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली. मला सांगताना आनंद वाटतो की पहिली जवळपास 3000 मेगावॅटचं आपलं टेंडर झालं, त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आणि आता त्याचं साधारणपणे 15-20 दिवसात आपण वर्क ऑर्डर देऊ आणि 9 महिन्यामध्ये आपण ते काम पूर्ण करायला सांगतो. एकूण आपल्या शेतीकरता आपल्याला जवळपास 17,000 मेगावॅट वीज द्यावी लागते. ही सगळी वीज या 3 वर्षामध्ये आम्ही सौरवर आणतो आणि ती सौरवर आणल्यामुळे जवळपास आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना आम्हाला दिवसा 12 तास वीज ही अखंडितपणे.
नैसर्गिक शेती अभियान सुरू केले आहे. मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्यात येणार आहे. जलसंधारणाची कामं करत आहोत. शेतीमध्ये उत्पादकता वाढविण्यासाठी नैसर्गिक शेतीकडे जावे लागेल. शेतकऱ्यांपर्यंत ही नैसर्गिक शेती हा विषय पोहोचवण्याची गरज आहे. त्याचबरोबर विषमुक्त शेती हे ब्रीदवाक्य पुढील काळात अंमलात आणावे लागेल. या नैसर्गिक शेतीमध्ये उत्पादन खर्च कमी असून उत्पादकता वाढवणारी आहे. नैसर्गिक शेतीमध्ये विद्यापीठाने काम करावे, राज्य सरकार हवी ती मदत या विषयात करेल, असे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. त्याचबरोबर पुढील बजेटमध्ये अकोला कृषी विद्यापीठाच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी तरतूद करत मोठा निधी देण्याची घोषणा यावेळी फडणवीस यांनी केली.
उत्पादकता आहे ती वाढवण्याच्या दृष्टीनं आपल्याला नैसर्गिक शेतीकडे जावं लागेल आणि त्या दृष्टीने देखील आपण आता अनेक प्रयोग सुरू केलेले आहेत, जे आपल्या शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला पोचवायचे आहेत. विषमुक्त शेती हा आपला पुढच्या काळातला एक आपलं ब्रीदवाक्य असणार आहे. ते काही एका दिवसात होणार नाही, पण निश्चितपणे केलेले प्रयोग हे अतिशय चांगले आहेत. त्याच्यामध्ये उत्पादन खर्च कमी होतोय, त्यातनं उत्पादकता वाढते आहे, शेतकऱ्यांचं प्रॉफिट वाढत आहे आणि म्हणून आता येत्या काळामध्ये या नैसर्गिक शेतीकडे आमच्या विद्यापीठाने अधिक प्रमाणात ते काम करावं आणि त्याकरता तुम्हाला लागेल ती संसाधनं ही राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याकरता आम्ही निश्चितपणे तयार.
या कार्यक्रमात राज्याच्या प्रोत्साहनपर 50,000 रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांना मिळाले नसल्याची ओरड या कार्यक्रमात शेतकऱ्यांनी केली. यावर उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी तांत्रिक अडचणी दूर करत हे प्रोत्साहनपर अनुदान शेतकऱ्यांना देण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमात भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त फडणवीस यांनी अभिवादन केले.
One India, one gold rate हे आहे मलाबार प्रॉमिस.